नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तर आपण जर प्युअर गावरान कोंबडीचं करत जर असेल तर आजची माहिती तुम्हाला आहे ना, आज प्युअर गावरान कोंबडी कशी ओळखायची तर ते मी सांगणार आहे. आपल्या अनेकदा आहे ना काय करतात, आपण जर गेलो तर आपली फसवणूक केली जाते की गावरान कोंबडी म्हणून आपल्याला क्रॉस कोंबड्या दिल्या जातात. तर प्युअर गावरान कोंबडी आपण कशी ओळखायची ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये माझ्या ही आहे ना क्रॉस गावरान आहे आणि ही प्युअर गावरान कोंबडी आहे. तर आता ह्या गावरान कोंबडीचं बघा वैशिष्ट्य की ही कोंबडी आहे ना अखंड आहे ना, हिची बघा चोच पण काळी आहे, तुरा छोटा असतो आणि पाय काळे असतात, पाय पूर्ण काळे आणि बारीक साईजचे पाय असतात. तसं ह्या कोंबडीचं नाही. आणि हिचा आकार आहे ना असा निमुळता असतो, निमुळता. आणि कसं आहे की ती एकदा सुटली की ती हातालाच लागत नाही, इतकी चालाक आहे. आणि स्वतःचं संरक्षण ती स्वतः करण्याची तिच्यात ताकद असते. समजा आपल्या शेडमध्ये जर कुत्री मांजरं काही जर आली तर ती जेणेकरून इतकी उंच उडी घेऊ शकते ना की ती हाताला सुद्धा लागणार नाही. हिचा आकार बघा कसा निमुळता आहे, हो का, असा निमुळता आकार असतो तिचा. आणि पूर्ण म्हणजे पाय पण असे काळे असतात आणि ही म्हणजे खूप चल्लक कोंबडी असती. तर ह्याच्यावरून आपण ओळखायचं की प्युअर गावरान कोंबडी दिसायला कशी असती, अशी निमुळती असती. आणि ही म्हणजे कावेरी कोंबडी कशी असती की ती जागेवरच अशी आबडधोबड झालेली असती. अशी ही बघा आता हिचे पाय आहेत ना कसे पिवळे, पाय पिवळे आहेत. थांब. आणि <clears throat> चोच पण पिवळी असती, पाय पण पिवळे असतात. आणि ही म्हणजे जास्ती उंच नाही उडत, तशी अंड्याला चांगली असती पण जास्ती उंच नाही उडत ही. आणि <clears throat> म्हणून आहे ना आपण प्युअर गावरान कोंबडी कशी ओळखायची म्हणून तुम्हाला आज दाखवण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.